केल्या जातात आणि त्या आपल्या इकडं व्हायरल केल्या जातात, ज्याचा आपल्या कारखान्याशी त्याचा काहीही संबंध नसतो. उगाचच आपल्या शेतकऱ्यांना भडकवायचं काम या निमित्तानं केलं जातं. 4500 रुपयाचा बाजारभाव या सीझनला पहिल्या हप्त्यामध्ये द्यावा ही मागणी काही ठिकाणचे शेतकरी त्या ठिकाणी करतायत, पोस्ट करतात आणि व्हायरल करतात. 4500 रुपयाचा बाजारभाव आणायचा कुठून? 3100 रुपयाला साखर विकली जाते आणि 3255 रुपयाचा विघ्नहर कारखाने बाजारभाव दिलाय. साखर 3100 रुपयाला आणि विकली जाती 3255 रुपयाला आपण बाजारभाव दिलाय. कोजन आहे, कोजनची जर परिस्थिती पाहिली, खरं तर खासदार साहेब, आम्ही आमदार साहेब, आम्ही अजितदादांकडे गेलतो. ताई, आता आमचा काही संजय शेठ राजकीय काही उद्देश नव्हता. आमचं म्हणणं एकच होतं का शेतकऱ्यांची FRP दरवर्षी वाढवायचं काम करतंय शासन, केंद्र शासन, महाराष्ट्र शासन, पण साखरेचे बाजारभाव वाढतच नाही. 2017-18ला MSP 31 रुपये केली, ती 31च रुपये. कोजनचे आम्हाला 6.5 रुपये युनिट प्रमाणे पैसे मिळत होते, त्या 4च रुपये मिळत आहे. ॲग्रीमेंट सुद्धा लवकर करत नाही. डिस्लरी करा, डिस्लरी करा, डिस्लरी करतोय, पण डिस्लरीचा इथेनॉल तयार केलं तर त्याला शाश्वत बाजारभाव त्या ठिकाणी मिळत नाही. मग ह्या कारखान्याच्या अडचणी खरं तर आम्हाला त्यांच्या पुढे आमचा काही राजकीय काही कुठला दृष्टिकोन नव्हता त्यांच्या आणण्याच्या बाबतीत, पण कारखान्यातल्या अडचणी त्यांना माहिती आहेत, त्यांना कळतात, ते सोडवतात. म्हणून खरं तर त्यांना आणायचं होतं, आम्ही गेलो होतो. 2 वेळेला आमची भेट झाली. दुसऱ्यांदा त्यांनी दिवस दिला, टायमिंग दिला. रात्री आम्ही आलो आणि दुसऱ्या दिवशी काय कुठं मांजर आडवं गेलं काय कळालं नाही. पण दादांचा परत फोन आला, कारण म्हटले जरा गडबड झाली आहे. म्हटलं दादा काय गडबड झाली? नाही झाली म्हटले. म्हटलं मग ठीक आहे दादा, मग आम्ही घेतो म्हटलं. आपण तर होतोच, पण आपलेच दादा पण होते असं आपण. मग दादा सोडून आपण आपला कार्यक्रम करायचं ठरवलं. त्या अडचणी खरं तर त्या ठिकाणी मांडायच्या होत्या. कारखान्याच्या बाबतीमध्ये ते दादा चांगल्या पद्धतीने निर्णय घेतात, शासन दरबारी कारखान्याच्या अडचणी मांडायचं काम करतात आणि म्हणून खरं तर त्यांना बोलवायचं होतं. मागच्या वर्षी 9 लाख टनाचं गाळप केलं, या वर्षी आपल्याला 12-13 लाख टनाचं गाळप.